मान्सून संदर्भात एक धक्कादायक बातमी समोर आली. आता मोठं संकट, मान्सूनचा पाऊस लांबणार. या बारा जिल्ह्यात उद्यापासून पाऊस कायमचा बंद. बारा जिल्ह्यांना आता पावसाची खूप जास्त वाट पाहावी लागणार. तुमचा जिल्हा या जिल्ह्यांच्या यादीत आहे का, लगेच पाहून घ्या. बारा जिल्ह्यात पाऊस आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. हवामान खात्याचा गंभीर इशारा आलेला आहे. तुम्ही सावध होऊन जायचं आहे, कारण की या पुढचे दिवस खास करून शेतीच्या कामासाठी आता शेतकऱ्याला खूप जास्त वाट पाहावी लागेल. यावर्षी अवकाळी पावसाने पूर्ण राज्यभर जोरदार थैमान घातलं. मान्सून आधीच मोठा ट्रेलर दाखवला. वेळेआधीच मान्सून देशात तसेच राज्यात दाखल झाला होता. पण आता पेरणीला जो पाऊस पाहिजे त्याला मात्र शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार. पाऊस आता खूप मोठी विश्रांती घेणार, वरुण राजा सुट्टीवर जाणार. आता राज्यातील या जिल्ह्यामध्ये पाऊस कायमस्वरूपी बंद होण्याच्या मार्गावर आहे, तर काही जिल्ह्यामध्ये खूपच जास्त वाट पाहावी लागणार आहे. ही मान्सूनच्या बाबत अतिशय धक्कादायक बातमी आहे. त्यामुळेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाला आता जास्त वाट पाहावी लागणार, कोणत्या जिल्ह्यात पाऊस सुट्टीवर जाणार आहे याची यादी आता जाहीर झालेली आहे. अरबी समुद्रात एक विशेष वातावरणाची निर्मिती झाली. अरबी समुद्रात एक अशी गोष्ट घडली आहे की जी यापूर्वी मान्सूनच्या काळात कधीच घडली नव्हती, ज्याचा फटका महाराष्ट्र सहित दोन वेगळ्या राज्यांना देखील बसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यात परिस्थिती जास्तच वाईट होण्याची शक्यता आहे असं समजलेलं आहे. बारा जिल्ह्यात पाऊस बंद होणार असं आपल्याला समजलेलं आहे. आता असे काही अंदाज वर्तवण्यात आले काही जिल्हे, काही काही तालुक्यांच्या बाबतीत की जिथे आता एकही थेंब पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. आता काही असे जिल्हे आहेत की जिथे अजून जास्त पाऊस पडलेलाच नाही आणि तिथं आता इथून पुढे पावसाची विश्रांती घेणं म्हटलं की शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय, कारण की सध्या वातावरण कोरडं झालंय. तुम्ही जर वारं बघितलं तर कोरडं वारं वाहत असल्याचं या जिल्ह्यामध्ये दिसून येणार आहे. नेमकं मान्सूनचा पाऊस कधीपासून सुरू होणार या जिल्ह्यामध्ये याची संपूर्ण माहिती आता हवामान विभागाकडून आलेली आहे. तुम्ही जर पावसाची वाट पाहत असाल, तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस चालणार की थांबणार याविषयी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्याला माहिती आहे यावर्षी मान्सूनचा जो पाऊस आहे, अवकाळी पावसाने लवकरच त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रवेश केला होता. एक मोठा ट्रेलर दाखवला गेला, काही ठिकाणी संपर्क तुटला, नद्या नाले एकत्र झाले, पण अचानक पाऊस थांबला. अचानक वातावरणात कोरडे वारे वाहायला लागले असं दिसून येत आहे. आता या बारा जिल्ह्यातील या कोरड्या वाऱ्यांचा फटका या शेतकऱ्यांना बसणार आहे. बारा जिल्ह्यांमध्ये कोणत्या कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पावसाची कमी होण्याची शक्यता आहे, पाऊस विश्रांती घेणार आहे, ज्यामध्ये पाऊस कायमस्वरूपी बंद होण्याच्या मार्गावर आहे, अशा जिल्ह्यांची यादी आता इथून पुढे सांगण्यात येणार आहे. हवामान विभागाने हा कडक आणि अत्यंत गंभीर असा इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी मान्सूनच्या पावसाबद्दल एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये केव्हा पाऊस बंद होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये, यातल्या यात असंही लक्षात आलं की कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस होणार हेही आता समजलेलं आहे. कारण की काही जिल्ह्यामध्ये अतिशय नुकसानकारक पाऊस होणार आहे, तर काही जिल्ह्यात पाऊस बंद होणार आहे. तर संपूर्ण सविस्तर यादी तुम्हाला आज कळणार आहे. महाराष्ट्रात आता पावसाच्या जी आहे बऱ्याचशा जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार आहे.
त्यामुळेच हवामान विभागाने एक यादी जाहीर केलेली आहे. या यादीनुसार आता अवकाळी पावसाने खूप मोठं नुकसान केलंय. प्रचंड धुमाकूळ त्या ठिकाणी घातला होता. मे महिन्यात पाऊस पडला, जूनच्या सुरुवातीपासून बराचसा खंड पूर्ण राज्यभर पडलेला आहे. गेल्या दहा वर्षात जेवढा अवकाळी पाऊस पडला नव्हता तेवढा अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये पाऊस पडला. ते रस्ते असतील, शेतं, शहरं पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं. पण आता पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. पंधरा दिवस, पुढचे पंधरा दिवस या जिल्ह्यांमध्ये पावसाचा थेंबही पडणार नाही. आता अतिशय महत्त्वपूर्ण विषयाकडे आपण वळतो आहोत. बघा, हवामान विभागाने तातडीची सूचना सर्व शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. तुम्हाला हवामान खात्याने काही सूचना दिल्या आहेत. अरबी समुद्रात एक विशेष पट्टा, एक कमी दाबाचा वेगळाच पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळे आता पावसाला ब्रेक लागणार आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, पण त्याचा फायदा काही तुरळक जिल्ह्यांनाच होईल. पण बरेचसे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये पाऊस विश्रांती घेतोय. आता इथून पुढे सावधान राहायचं आहे. हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय की पेरणी करण्याआधी तुम्ही आता सावध होऊन जा. मान्सून फारसा सक्रिय आता या जिल्ह्यात राहणार नाही. त्यामुळेच आता पेरणी करत असताना तुम्ही आता लक्षपूर्वक जे आहे हवामान अंदाज बघायचे आहेत तुम्हाला आता, कारण की कोरडे वारे वाहू लागलेत जिल्ह्यामध्ये. मान्सूनचा या या जिल्ह्यामध्ये मान्सूनचा पाऊस लेट होणार आहे. कारण त्यामुळे काय होईल की पेरणी जर तुम्ही आता केली तर तुम्हाला दुबार पेरणी करावी लागू शकते. पुन्हा एकदा पेरणीची शक्यता निर्माण होईल, तुमचा खर्च वाढू शकतो. त्यामुळेच कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये मान्सून लेट होणार आहे, कोणत्या बारा जिल्ह्यात पाऊस बऱ्याच दिवस सुट्टीवर जाणार आहे, विश्रांती घेणार आहे. आता हवामान विभागाने सांगितल्यानुसार अरबी समुद्रामध्ये एक विशेष वातावरण जे सुरू झालं होतं, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता दोन दिवसापूर्वी, तो आता निवळायला सुरुवात झाली आहे. अचानक काही ठिकाणी पाऊस बंद होत आहे तर काही ठिकाणी भाग बदलत मुसळधार पाऊस होत आहे. म्हणजे एकंदरीत मिश्रित अशी चिंता शेतकऱ्यांमध्ये पसरलेली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस होतोय तिकडे वापसा होत नाही किंवा शेतीमध्ये काम करण्यायोग्य परिस्थिती तयार होत नाही, तर दुसरीकडे शेतीत पाऊसच पडत नसल्यामुळे पेरणी कशी करावी हा प्रश्न उभा राहत आहे. तर अशा दोन्ही प्रकारच्या मिश्रित चिंता शेतकऱ्यांमध्ये पसरलेल्या आहेत. त्यामुळेच आता कोणते जिल्हे पावसाचे असणार आणि कोणते जिल्हे अतिशय कमी पावसाचे असणार याची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. कारण की तुमचा जिल्हा कोणत्या यादीमध्ये गेलाय, जास्त पावसाच्या यादीत गेलाय की अतिशय कमी पावसाच्या यादीत गेलाय की एकदमच पाऊस बंद होणार अशा जिल्ह्याच्या यादीत गेलाय, हे तुम्हाला पाहून घ्यावंच लागेल. हवामान खात्याने काल एक अलर्ट दिला होता, ज्यामध्ये अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा अंदाज त्यामध्ये वर्तवलेला होता. अरबी समुद्रामध्ये आणखी एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय. तो कमी दाबाचा पट्टा जर निर्माण झाला तर देशातले भरपूर राज्य जे आहेत, तसेच महाराष्ट्र, महाराष्ट्रातील काही मोक मोजके जिल्हे आहेत तर ते त्याच्या भक्ष्यस्थानी पडतील. त्या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडेल. पण काही जिल्ह्यामध्ये जो पट्टा ज्या साईटला आहे त्यानंतर जे जिल्हे उरतील तर त्यामध्ये पाऊस बंद होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. कोणत्या जिल्ह्यावर आता कमी दाबाच्या पट्ट्याचा इफेक्ट होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोरड्या वाऱ्यांचा प्रादुर्भाव राहून पूर्ण पाऊस बंद होणार, याची यादी आता इथून पुढे सांगणार आहे. कोकणामध्ये मान्सून दाखल झाला होता, पण अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्याने तो परत गेलाय. या कमी दाबाच्या पट्ट्याचा आकार समुद्रात इतका प्रचंड आहे की किनारपट्टी लगतचे जिल्हे त्याच्या प्रभावाखाली येतात. मग ज्यामध्ये आपण जर बघितलं तर रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. तर हे जे किनारपट्टी लगतचे जे जिल्हे आहे तर त्यामध्ये सर्वाधिक मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे, नाशिक इकडे देखील जबरदस्त पावसाची शक्यता येणाऱ्या दोन चार दिवसात वर वर्तवलेली आहे. पुणे विभागातील पुणे आहे, कोल्हापूर, सातारा, नाशिकपर्यंत मान्सूनचा जो पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात धडकणार आहे येणाऱ्या दोन दिवसात. पण मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला पाऊस अतिप्रचंड पाहायला मिळेल. तर हा अवकाळी पाऊस थांबून खऱ्या मान्सूनची सुरुवात नेमकं कधी होणार? काही जिल्हे असे आहेत की जिथे अद्याप पाऊसच पडलेला नाही, तिथे पाऊस कधी सुरुवात होईल? पहा, पुढील पाच ते दहा दिवसाच्या कालावधीत तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. खरा मान्सून ज्या ज्यामध्ये पिकाची वाढ होते तो जुलैच्या पहिल्या आठवड्यात सक्रिय होणार आहे असं समजलेलं आहे. म्हणजे येणारे चार पाच दिवस तुम्हाला कदाचित वाट पाहावी लागतात. त्यानंतर कोकण, पुणे, सातारा इथे जोरदार दमदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर दोन तीन दिवसानंतर मुसळधार पाऊस राहील, तिथे खंड पडणार नाही. ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडणार आहे त्यात लातूर आणि बीडचा समावेश आहे. मराठवाड्यातील जवळ जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसात पाऊस कमी झाल्याचं जाणवेल. सांगलीत सध्या पाऊस बंद झाला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव यासारख्या जिल्ह्यामध्ये जिथे आतापर्यंत तुरळक पाऊस झाला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात हलक्या पावसाने सुरुवात होऊन हळूहळू मध्यम ते जोरदार पावसात रूपांतर होईल. यामध्ये कोकण, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. शेतकऱ्यांनी हवामान खात्याच्या आणि अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेऊनच पेरणीसाठी शेतीची कामे करावीत. आपले स्थानिक हवामान खाते असतील, आपले स्थानिक न्यूज चॅनल्स असतील, तर तिथं व्यवस्थितपणे तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण की पाऊस कोणत्याही क्षणी विश्रांती घेणार, कोणत्याही क्षणी मुसळधार पाऊस होणार आणि ही परिस्थिती पेरणीसाठी अजिबात अनुकूल अनुकूल नाही. त्यामुळे तुम्हाला चार पाच दिवस थांबावं लागू शकतं. कदाचित तुम्ही थोडासा अंदाज घेऊन तुम्ही ही गोष्ट करणं गरजेचं आहे, कारण कधी कधी अंदाजही चुकू शकतात. त्यामुळे अशाच प्रकारच्या दररोजच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.